दिवाळी गिफ्ट भेटलेला आहे, आमच्या बिल्डरने दिलेला आहे दिवाळी गिफ्ट. तर कशात मित्रमैत्रिणींनो, मी मस्त, तुम्ही कसे आहात? तर चला आज आपण आहे ना नवीन कुकरचं उद्घाटन केलेलं आहे. मी धुवून घेतलेला आहे बघा, आता तापायला ठेवला आहे. तर ह्याच्यामध्ये आज मी ना मोड आलेले मोड आलेले मुगाची आमटी करत आहे. तर चला त्या बहाण्याने कुकरचं उद्घाटन पण होईल, म्हणून मी बोलले चला आज यूज करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा कुकर तापायला, हे बघा, हे पण मी आहे ना मिशोवरून मागितलेलं आहे, मागवलेलं आहे तेलाचं. हे मला खूप आवडलं आहे. हे बघा आता ह्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. खूप दिवसापासून माझी इच्छा होती, म्हणून शेवटीला मला भेटलंच. तेल टाकलेलं आहे. आता याला असं बंद करायचं. खूप छान आहे ना. तुम्हाला पाहिजे असेल लिंक तर माझ्या कमेंटमध्ये लिंक असं टाईप करा, मी तुम्हाला लिंक पाठवेन याची. किती छान आहे बघा, मला खूप आवडलं आहे बघा. हे असं केलं ना तर स्प्रे होतोय बघा, तुम्हाला दिसत असेल. तेल तापलेलं आहे, हिंग टाकूया आपण. राई टाकत आहे अर्धा चम्मच, अर्धाशेपेक्षा पण कमी, मला राई कमी लागते पण जिरं थोडं जास्त लागतं. गॅसला थोडा मीडियम करूया. राई जिरं तडतडलं, राई जिरे तडतडले. आता आपण हे बघा, हे मी कापून घेतलेलं आहे बघ, अद्रक, हिरवी मिरची, लसूण कुटून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये. हे एक कांदा आहे छोटासा, पत्ता पत्ता कापलाय. आणि हे बघा कढीपत्ता आहे. हे आता आपण कढीपत्ता फोडणीला टाकूया. आता कांदा टाकूया. आता हे हिरवी मिरची, कोथिंबीर, हिरवी मिरची सॉरी हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण कुटून घेतलंय. आता कांदा लाल झाला की थोडं टोमॅटो टाकूया आपण. कांदा जरा परतून घेऊया याच्यावरती मीडियम गॅसवर. मीडियम गॅसवरती, स्लो गॅसवरती जेवढं तुम्ही जेवण बनवाल ना तेवढं जेवण टेस्टी बनतं. घाई गडबडीमध्ये करायचं नाही, एकदम स्लो गॅसवरती करा, खूप छान होतं.
हे बघा, आपला कांदा लाल झालेला आहे. हे बघा, आता आपल्याला यामध्ये टमाटर टाकायचे आहे. बघा, मी छोटे छोटे दोन टमाटर घेतलेले, बारीक बारीक कापले. त्याला आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया. टमाटरला दोन मिनिटं परतून घेऊया. आता ह्यामध्ये आपण आपले मसाले टाकूया, सुके मसाले जे आपण रोजच्या जेवणाला वापरतो. मीठ टाकत आहे, अंदाजाने टाकायचं आपल्या. मीठ टाकल्याने टमाटर लवकर गळून जातील. थोडे परतून घेतले. आता आपल्याला यामध्ये ना सुके मसाले टाकायचे आहेत. हळद आहे, लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला, हे सर्व परतून घेऊया दोन मिनटं. आता यामध्ये हे मूग मोड आलेले मूग वीस रुपयाचे आणले मी आणि दोन बटाटे त्यामध्ये टाकले, हे याच्यामध्ये टाकले. आता त्यांना परतूया. यामध्ये ना आता आपल्याला थंड पाणी नाही टाकायचं, पाण्याला थोडंसं कड काढून गरम पाणी टाकायचं. आमटीमध्ये ना गरम पाणी टाकल्याने चव खूप छान येते, थंड पाण्याने चव चांगली नाही लागत. हे बघा, आता भाजून घेतलेलं आहे मी मस्त. आहे बघा, चांगलं तेल सुटलेलं आहे भाजीला. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी तुम्हाला किती पातळ भाजी पाहिजे तेवढं पाणी टाका. मला भाताबरोबर खायचं तर थोडं मी पातळ ठेवला जास्त. पातळ म्हणजे दोन्ही मिळून आलं पाहिजे, असं एकदम पातळ नाही, असं पाणी एकीकडे भाजी एकीकडे असं नको आहे मला, एकदम असं मीडियम पाहिजे. थोडंसं अजून पाणी टाकते मी.
माझा अंदाजा बरोबर होता, मी पाणी गरम केलं ते पूर्ण लागलं मला पाणी ते. आता आपण यामध्ये ती कोथिंबीर कापून ठेवले ती टाकूया. आता गॅसला फास्ट करते आणि आपण झाकण लावून टाकूया कुकरचं.
तेलाचं टाकून टाकून.
कुकरचं झाकण लावून टाकूया. बघा झाकण पण स्वच्छ धुवून घेतलं आहे. हे आता आपण लावलं, असं दाबलं. थोडंसं टाईट आहे, नवीन आहे म्हणून सिटी काढलंय. आता जरा झाकण लावते, कारण की वाहे पकडत होते ना त्यामध्ये हवा, तर झाकण आहे ना टाईट नको होतं. आता लावलंय, आता ही सिटी लावून टाकूया आणि गॅसला फास्ट करूया. आता तीन सिटी आली ना की गॅस बंद, आपली आमटी रेडी. आणि बटाटे पण खूप छान शिजले. थोडेसे बटाट्यांना ना आमटीमध्ये थोडंसं मॅश करूया असे, म्हणजे ना आमटी थोडी अजून मऊ येईल. हो, चला आता आपण सर्व करूया. जागा शॉर्ट आहे त्या कारणाने जास्त हे नाही करत. बघू शकता तुम्ही. या चला ताट तयार आहे, या तुम्ही पण थोडंसं जेवून घ्या.